लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, लहानू बाबा.
सर्व लहान भक्तांना सप्रेम जयगुरु. आज मूळचे जळगाव येथील रहिवासी, सध्या हल्ली मुक्काम आर्वी येथे ते राहतात. तर त्यांनी प्रत्यक्ष लहान वयामध्ये समर्थ लहानुजी बाबांना बघितलेलं आहे. त्यांना लहानुजी बाबांनी आशीर्वादच दिला आहे. ते वडील आणि आईसोबत गेले असता त्यांना आशीर्वाद लहानुजी बाबांचा प्राप्त झालेला आहे. असे श्री प्रमोदरावजी पोटे सर आपल्यासोबत आहे. सर जय गुरु.
जय गुरु.
जय लहानुजी बाबा.
जय लहानुबा.
सर्वात आधी तुमचा परिचय द्या.
मी प्रमोद गुलाबराव पोटे, मूळगाव जळगाव आणि सध्या आता आर्वी येथे राहतो.
बरं. तर तुमच्या जीवन प्रवासामध्ये समर्थ लहानुजी बाबांचं स्थान सांगा.
तर माझ्या जीवनात म्हणजे लहानुबा म्हणजे मला खूप खूप मानतो मी, म्हणजे अग्रस्थानी आहे ते माझे.
हो हो.
हां. आणि मी लहान असताना
बरं
माझे आईवडील, आई सांगते माझा अनुभव.
हो.
तर माझे वडील दवाखान्यात एक महिना सतत धनुर्वाताने बिमार होते.
बरं.
आणि बिमार असताना आई मला घेऊन, मी लहान एक वर्षाचा होतो जास्तीत जास्त, तर मला घेऊन टाकरखेडला जात होत्या.
बरं. हो.
मग आईसोबत मला तर काही माहीत नव्हतं, पण आई सांगते की तू लहान असताना म्हणजे मी तुला घेऊन जात होतो तुझ्या बाबाच्या तब्येतीसाठी.
हो बरं.
तर बाबा बाबाजी हेच सांगत होते की लाईन्या कायले काळजी करतं, कायले रडतं, काही नाही होत रे, मरत तर नाही, मरत तर नाही लाईन्या, तडफडते, बस आईले तेवढ्या याच्यात समाधान होत होतं.
हो.
तर एक वेळ ती म्हणजे गेलो आणि रांगत रांगत बाबाजीच्या तिथं मी असं पायापाशी गेलो आणि तिथे छोटा होतो, सू केली.
बरोबर.
हां, तर बाबाजीनं रागाव न रागावता सेवकाला सांगितले का हे साफ करून घे आणि माझ्या डोक्यावर हात ठेवला आणि मी तो आशीर्वाद समजून आज मी जिल्हा परिषदला शिक्षक आहे आणि सर्व काही बरोबर आहे.
हो. असं. हो. हो.
तर त्या बाबाजीचीच कृपा आहे असं मी समजतो.
बरोबर.
आणि लहानू बाबाला दर सोमवारी आर्वी येथे मंदिरात दररोज सकाळी त्यांच्या दर्शनाला जातो, तळेगाव रोडवर,
हो. तळेगाव रोडवरचं. बरोबर. दर सोमवारी तुम्ही दर्शन घेताच.
आणि रोजच दर्शन घेतो.
हो हो हो.
इथूनच नमस्कार करा आपला.
बरोबर.
हां, आणि आता माझ्या सर्व्हिसले तीन वर्ष आहे पूर्ण, तर रिटायरमेंटले, सेवानिवृत्तीले.
म्हणजे रिटायरमेंटला, सेवानिवृत्तीला.
तर माझी इच्छा आहे का जर बदली जर झाली तर टाकरखेडले व्हायला पाहिजे, जेणेकरून म्हणजे बाबाजीची सेवा घडान.
बरोबर. जायचं <laughs> सेवा घडत बाबाजी. तर तुमच्या वडिलाचा जो धनुर्वाताचा जो प्रसंग आहे, ती जी बिमारी व्याधी आहे, ते दुरुस्त झाली का मग?
एकदम दुरुस्त झाले.
असं काय?
पूर्ण दवाखाना रिकामा झाला होता. म्हणजे तो वार्ड जो होता चाळीस ते पन्नास लोक होते म्हणते इरविन इरविनमध्ये, इरविन अमरावतीने.
हो. कुठे ॲडमिट होते तेव्हा ते? इरविन अमरावतीला. असं काय?
तर तेथून ते सुखरूप घरी आले. तर ते बाबाजीचीच कृपा, बाबाजीची कृपा.
बरोबर. त्यावेळेस तुमच्या आईला ते सांगत होते का तडफडते?
हा, त्यावेळेस आईले सांगत होते आणि आईचा पूर्ण विश्वास बाबाजीवर.
हो.
हा,
असं काय? दुसरं कोण नाही वाचू शकत बा, बाबाजीच वाचू शकत.
नाही नाही, बस बाबाजी बस.
तर आता तुमच्या दाजीचं वय किती वर्ष आहे?
आता बाबाजीचं वय ऐंशीच्या जवळपास, ऐंशी आहेच पूर्ण.
असं. हो.
हो
म्हणजे तो धनुर्वाताचा जो जीवावर बेतलेला प्रसंग होता त्यातून बाबाजीनं संरक्षण केलं.
हो, बिलकुल संरक्षण करा.
तर सर, आज तुम्हाला एक सांगू इच्छितो की तुम्हाला तिथल्या परिसरातले असल्यामुळं जळगावचे ब जळगावमध्ये बाबाजींचं वास्तव्यसुद्धा महिनाभर झालेलं आहे.
हो
त्या ठिकाणी आता एक मूर्तीसुद्धा त्या हनुमानजीच्या मंदिरामध्ये मांडलेली आहे.
हा, हनुमानजीच्या मंदिरात.
तर श्री लहानुजी महाराज संस्थान, श्री संत लहानुजी महाराज संस्थान टाकरखेडा येथे अन्नदान, गोसेवा आणि गुरुदक्षिणा ह्या योजना चालू आहेत फार पूर्वीपासून.
हो,
अलीकडे संस्थांनी एक मोठा भव्यदिव्य प्रकल्प हाती घेतलेला आहे, लहानू प्रसादालय नावाची उभारणी तिथे सुरू आहे.
बरोबर.
तर तुमच्या या मुलाखतीच्या माध्यमातून मी सर्व लहानू भक्तांना असं एक आवाहन करतो की फुल नाही फुलाची पाकळी यथाशक्ती ह्या फार प्रचंड मोठ्या कार्यात सुद्धा आपण सहाय्य केलं पाहिजे बा, असं एक आव्हान या माध्यमातून मी करतो. आणि तुम्ही जे काही थोडक्यात का असेना लहानुजी बाबांचे तुमच्या आयुष्यात कशी कृपा झाली तुम्हाला आणि तुमच्या वडिलांना जे जीवघेणा आजार झाला होता त्या आजारातून कसं बरं केलं बा, सावरलं, याबद्दल जी माहिती सांगली सांगितली त्याकरता मी तुमचा आभारी आहोत.
हां. हां.
जय गुरु, जय लहानुजी बाबा.
धन्यवाद. जय लहानुजी महाराज की जय.
समर्थ लहानुजी महाराज की जय.